पाटील वडगावकर, मी नवी मुंबईमध्ये असते आणि मराठा क्रांती मोर्चासाठी मी काम करते. मराठा क्रांती मोर्चाची एक मी कार्यकर्ती आहे. आज तांबडीत येताना फार वाईट वाटत होतं, कारण कोपर्डी प्रकरणामुळे आपला मराठा समाज जागा झाला, मराठा समाजाचा मराठा समाजाचा रोष रस्त्यावरती उतरला आणि मराठा एकवटला. आणि आज तांबडीमध्ये सुद्धा तो प्रकार घडला आहे. खूप दुःख होत होतं इकडे येताना की आपल्या एका अशा चिमुरड्या ताईला आपला जीव गमवावा लागला अशा वाईट प्रसंगामध्ये. मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की जर ह्या अशा कोवळ्या कळ्यांना जर त्यांचं लाईफ, त्यांचं आयुष्य त्यांच्या मर्जीविरुद्ध जर हिरावून घेतलं जात असेल आणि अशा वाईट पद्धतीने हिरावून घेतलं जात असेल, तर हे जे अत्याचारी नराधम नालायक माणसं असतात त्यांना कोर्टामध्ये कोर्टाने एवढा वेळ का द्यावा की त्यांनी त्यांची बाजू मांडावी? जसा ह्या लेकीला एका क्षणात तिचा जीव घेतला गेला तसा त्या लोकांना एवढा वेळ का दिला जातो? कोपर्डी प्रकरण असू दे किंवा हे प्रकरण असू दे किंवा भारतात घडलेली जेवढी प्रकरणं आहेत सगळ्या प्रकरणामध्ये हीच हीच गोष्ट कॉमन आहे की ह्या मुलींना त्यांचा जीव त्यांच्या मनाविरुद्ध वाईट पद्धतीने हिरावून घेतला गेलेला आहे त्यांचा जीव. आणि अशा वेळी मात्र त्या आरोपींना मात्र न्यायालयात किंवा इतर ठिकाणी त्यांची बाजू मांडण्यासाठी दरवेळी संधी दिली जाते. आज कोपर्डीच्या आरोपींना शिक्षा होऊन एवढे वर्ष झाले, ते सरकारी पाहुणचार तिकडे झोडपतायत आणि आपण काय करतो? आपण काही करू शकत नाही, कारण आपण सगळे कायद्याने चालणारी माणसं आहोत. मीही कायद्याने चालणारी व्यक्ती आहे, हे आपलं दुःख आहे. जर आज शिवरायांचं राज्य असतं तर ह्या लोकांना आत्ताच औरंगा केला असता सगळ्यांनी आणि अशा घटना परत घडू नयेत म्हणून ही जरब बसली असती. पण आता सध्या आपण कायद्याने चालणारी माणसं आहेत, आपण कायद्यावरती विश्वास ठेवणारी माणसं आहेत आणि ह्या प्रसंगी सुद्धा आपण कायद्यावर विश्वास ठेवू आणि न्यायव्यवस्थेला आपण एक आवाहन करू, सरकारला आपण आवाहन करू की ही जी अशी प्रकरणं आहेत ती फास्टॅग कोर्टमध्ये चालवावीत. फास्टॅग कोर्ट नुसता नावापुरता नसायला पाहिजे. फास्टॅग कोर्ट म्हणजे सहा महिन्याच्या आत किंवा वर्षभराच्या आत ह्या अगो ह्या आरोपींना शिक्षा सुनावली जाऊन त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. कोपर्डीमध्ये फाशीची शिक्षा सुनावली गेलेली आहे पण अजून त्याची अंमलबजावणी झालेली नाही, ते लोक आजही जिवंत आहेत. तर एवढा वेळ आम्हाला न्याय मिळायला लागायला नको. मुलगी आमची मराठा समाजाची असू दे किंवा कोणत्याही समाजाची ती मुलगी असू दे, पण तिच्यावरच्या ह्या अशा प्रकारच्या अत्याचाराचा मराठा समाज कायम निषेध करेल. ती लेक कुठल्याही समाजाची असू दे, आम्ही नेहमी ह्या गोष्टीचा निषेध करतो. आज मराठा क्रांती मोर्चाकडून मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छिते की आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी राहू आणि ह्या आपल्या लेकीला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. मराठा क्रांती मोर्चाच्या आपल्या टीमनी हा विषय खूप चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे आणि भविष्यातही ते ह्या प्रकरणात आपल्याला सगळ्यांना मदत करतील. आणि एक गोष्ट आहे की दुसऱ्यांदा आपण ह्या गोष्टीसाठी एकत्र येतोय, कोपर्डीत आलो, इथे तांबडीत येतोय, पण ह्याच्या पुढे एकही अशी कोपर्डी किंवा एकही अशी तांबडी घडू नये म्हणून मराठा समाजातील सर्व बांधवांनी मदत करावी, मराठा समाजातील तरुणांनी अशा वेळी मदत करावी. जी कोणी मुलं अशी उडानटप्पू करता उडानटप्पूपणा करताना तुम्हाला चौकात दिसतील जरी ते आपल्या बहिणीची छेड काढत नसतील तरी ती आपली जबाबदारी आहे की दिसणारी प्रत्येक मुलगी आपली बहीण आहे. एकटी मुलगी म्हणजे संधी नाही, एकटी मुलगी म्हणजे आपली जबाबदारी आहे आणि मराठा समाज नेहमी ह्या तत्वाने चालणारा आहे. भविष्यात अशी एकही कोपर्डी किंवा एकही Tambadi घडू नये ही मी इच्छा या प्रसंगी व्यक्त करते आणि या ताईच्या आणि ताईच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत सगळे. आमच्या परीने जे जे आम्हाला करणं शक्य होईल ते आम्ही नक्कीच करू. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, मराठा.